काही झालं तर हे गुजरातच्या घशात घातलं, दमदाटी करून राज्य कोण दमदाटी करून प्रकार. मित्रांनो, मागे जळगावची पण डेअरी अशाच पद्धतीनं एनडीडीबी ला दिलेली होती, परंतु नंतर ती सुस्थितीत आल्यानंतर संचालक म्हणजे लोकप्रतिनिधी तिथे आले, आता लोकप्रतिनिधी ते चालवतात. विरोधक कारण नसताना गैरसमज निर्माण करतात की हे काहीतरी आता एनडीडीबीलाच दिली, आता तिथली पन्नास एकर जागा ती जाणार आणि मोक्याची जागा जाणार आणि सरकार काही लक्ष देत नाही. हे धादांत खोटं आहे, धादांत खोटं. काही काही जण विरोधक अभ्यास न करता उगीचच काही झालं तर हे गुजरातच्या घशात घातलं, असं काही झालेलं नाहीये. चालवायला घेणं, जसं तुम्हाला माहिती की महाराष्ट्रातले काही सहकारी साखर कारखाने अडचणीत आल्यानंतर काही सिक्युरिटायझेशन ऍक्ट खाली विक्रीला काढले गेले, काही चालवायला दिले गेले पंचवीस वर्षाच्या वीस वर्षाच्या प्रमाणे, आणि त्याच्यातले काही काहींचे पाच दहा वर्ष झाली पण तशा पद्धतीनं ते चालवायला देण्याच्या बद्दलची चर्चा चालू आहे, अजून निर्णय झालेला नाही. तिथल्या संचालक बोर्डातल्या बहुतेक सहकाऱ्यांनी राजीनामे दिले, स्वखुशीने दिले. त्याच्यात पण बातम्या दमदाटी करून राज्य कोण दमदाटी करून राजीनामे घेणार आहे आणि कारण काय? जर कोणीचे दमदाटी घेऊन राजीनामे दिले कर घेतले असतील तर ज्याला दमदाटी झाली त्यांनी कोर्टात पोलीस कंप्लेंट करावी की यांनी दमदाटी देऊन राजीनामा घेत. पण विरोधकांना आज कुठलाही मुद्दा नाही, काही काढायचं आणि मागचा पुढचा अभ्यास करायचा नाही, विचार करायचा नाही आणि असंच केलंय, त्याच्या जमिनीच कुणाला तरी दिल्यात आणि कुणाला तरी द्यायचंच काम चाललंय आणि नेहमी गुजरातचं नाव घ्यायचं आणि त्या गुजरातच्या नावाने खडे फोडण्याचं काम करायचं. ही त्यांची निवडणुकीची एक त्यांची लाईन धरलेली आहे की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अभिमान जागा करण्याच्या करता, स्वाभिमान जागा करण्याच्या करता यांनी कुणीतरी एकनाथराव शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी स्वाभिमान कुठेतरी गहाण ठेवलेला आहे वगैरे असल्या वल्गना करायच्या. पत्रकार मित्रांनो, आपण पण आम्हाला अनेक वर्ष ओळखता, असलं काहीही नाहीये. हे निव्वळ काहीतरी थोतांड उभं करतात आणि लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करतात. मी अतिशय जबाबदारीनं माझ्या मंत्री आमच्या मंत्रिमंडळातले दोन सहकारी माझ्या बाजूला बसलेले, सगळ्यांच्या देखत मी सांगतो, याच्यात काही तथ्य नाहीये. एनडीडीबीचं अजून त्यांनी असं आम्हाला सांगितलंय की जेवढा काही तोटा आहे तो तोटा भरून काढावा आणि म्हणजे तेवढ्यात आम्हाला भागभांडवल किंवा काही म्हणून द्यावं सरकारने, मग आम्ही ती चालू. मॅनेजमेंट तिथं दुसरी असली पाहिजे असंही त्यांनी सांगितलं, म्हणजे ते दुसरी म्हणजे त्यांची असली पाहिजे, उद्याच्याला ज्यांना चालवायचं. आणि आपण अनेक दिवस अनेक वर्ष हे लोकांनी दिलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना तिथं संधी दिली, पण ते अपयशी ठरले. मधल्या काळामध्ये दुधाचे दर आता नाही, त्याच्या आधीच्या काळात उतरले, तेव्हा दुधाची पावडर तयार करायला आपण प्रोत्साहन दिलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.